लातूर महाराष्ट्र में एक शख्स टू व्हीलर पर जा रहा है, अपनी बीवी के साथ, अपने छोटे बच्चे और बेटे के साथ। रॉन्ग साइड से गाड़ी आती है, इसको टक्कर मारती है। ये शख्स कहता है कि अरे भाई, आप रॉन्ग साइड आकर हमको टक्कर मार दिए, जरा देख कर चलाना था। तो उस गाड़ी में बैठे हुए जालिमों ने कहा, तू मुसलमान है, तुझे सबक सिखाएंगे, और गाड़ी से उसकी बीवी और एक मासूम बच्चे को रौंद दिया।
नागराज पेट्रोल पंपच्या पुढं एक गाडीमध्ये चार पाच माणसं होते, पेलेले होते. त्यांनी मला कट मारले. मग मी त्यांना म्हणलो, बा दमानी गाडी चालवा, लेकरं बाळ माझ्यासोबत आहेत म्हणल्यावर मला शिवीगाळ केले, जा रे जा लांड्या म्हणून. मग बुधड्याच्या अलीकड त्यांनी पाठीमागून येऊन मला धडक दिले. एम एच चौवेचाळीस नंबर होता गाडीचा आणि त्याच्यामध्ये मला फार मार लागला. पाठीमागं माझे घरचे होते, बायको, त्याला पण लागलंय. समोर दोन लहान लेकरं होते, एक पाच एक सहा वर्षाचा आणि एक तीन वर्षाचा, त्याला पण फार मार लागला.
क्रांतिकारी जय भीम Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. लातूरमध्ये एक अशी घटना घडलेली आहे की त्या घटनेमुळं सर्वांचं मन हेलावून जाईल आणि एक प्रकारे लातूरमध्ये सुद्धा धार्मिक वातावरण कशा पद्धतीने चिघळत आहे आणि एक धर्माच्या नावाखाली कशा पद्धतीने एक जिता जाता संसार किंवा जिता जागता म्हणजे माणसं मारले जात आहे याचं उदाहरणच औसा औसा रोडवर जे बुधडा आहे त्या बुधड्याच्या जवळ एक मुस्लिम बांधव आपल्या गाडीवर आपल्या पत्नीसह आणि आपल्या दोन लेकरासह जात असताना पाठीमागून गाडी आली आणि कट मारला आणि कट मारल्यानंतर त्या बांधवानं सांगितलं की तू बाबा गाडी हळू चालवा, आमचा परिवार मी घेऊन जात आहे. आणि त्या व्यक्तीने ते मग त्यांनी स्पष्ट सांगितलं की दारू पिलेले होते आणि त्या दारू पिलेल्या व्यक्तीने तू मुसलमान आहेस अशा पद्धतीनं त्याच्यासोबत म्हणजे उद्धटपणाने बोलले आणि पाठीमागून जाऊन त्या मोटरसायकलला जोरात धडक धडक दिली, टक्कर दिली आणि त्या टक्करीमध्ये त्या मुस्लिम बांधवाची पत्नी आणि एक लहान लेकराचा मृत्यू झाला आणि तो व्यक्ती सुद्धा गंभीररित्या जखमी असून तो ट्रीटमेंट घेत आहे. आणि म्हणून या घटनेसंदर्भात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे आणि धर्माच्या जातीच्या नावाखाली इथं माणसं कसे मारले जातात किंवा माणसं का मारले जातात हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. S C S T minority असतील, या देशामध्ये दलित असतील, या देशामध्ये गोरगरीब असतील, कुणीही सुरक्षित नाही किंवा इथे महिला सुरक्षित नाहीत, इथं शाळकरी विद्यार्थी सुरक्षित नाहीत, लेकरं सुरक्षित नाहीत, असंही वातावरण आपल्या देशामध्ये दिसून येत आहे आणि धर्माच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात उन्माद चालू आहे. असदुद्दीन ओवैसी यांनी या घटनेसंदर्भात वक्तव्य करत असताना सांगितलं की लातूरमध्ये मुसलमान आहेस का हे विचारून गाडी चढवली आणि त्या पाठीमागून गाडी चढवून त्या मोटरसायकलनं स्वराच्या पत्नीला आणि मग त्या लेकराला म्हणजे पाच वर्षाचा एक लेकरू होतं आणि तीन वर्षाचं एक लेकरू होतं, त्यापैकी एक लेकरू आणि त्याची पत्नी जाग्या म्हणजे मृत्यू पावलेला आहे. आणि ही सगळी घटना फक्त धर्माच्या नावावर झाली अशी देखील माहिती समोर येत आहे. इथं मुस्लिम बांधवांनी बोलत असताना सांगितलं की या देशामध्ये काय चालू आहे, धर्म विचारून जात विचारून इथं चुन चुन के मारायचं हाच प्रकार इथं चालू आहे का? असदुद्दीन ओवैसी यांनी स्पष्ट सांगितलं आहे की या देशामध्ये मुस्लिम सुरक्षित नाहीत आणि मग मुस्लिम बांधवांना त्यांनी अपील केलेले आहे की हे का होत आहे, तर प्रत्येक ठिकाणी आपलं नेतृत्व तयार करण्याची गरज आहे. फक्त अखबारमध्ये किंवा टीव्ही चॅनलवर बातम्या बघून तुम्ही फक्त हळहळ व्यक्त करत असाल तर हे सगळं म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे आणि हे फक्त आपलं नेतृत्वच उभं केलं पाहिजे.
लातूर महाराष्ट्र में एक शख्स टू व्हीलर पर जा रहा है, अपनी बीवी के साथ, अपने छोटे बच्चे और बेटे के साथ. रॉन्ग साइड से गाड़ी आती है, इसको टक्कर मारती है. ये शख्स कहता है कि अरे भाई, आप रॉन्ग साइड आकर हमको टक्कर मार दिए, जरा देख कर चलाना था. तो उस गाड़ी में बैठे हुए जालिमों ने कहा, तू मुसलमान है, तुझे सबक सिखाएंगे, और गाड़ी से उसकी बीवी और एक मासूम बच्चे को रौंद दिया. बेट बीवी मर गई और एक मासूम बच्चा उसका मर गया. बताओ ये क्या हो रहा है हमारे देश में? मेरे अजीज दोस्तों और बुजुर्गों, ऐसे कई वाकयात हमारे मुल्क में हो रहे हैं. मेरे भाई, सिर्फ अखबारात में पढ़कर और असदुद्दीन ओवैसी की जबान से सुनकर तुम अफसोस का इजहार करोगे तो मेरी नजर में यह बुजदिली की निशानी है. बहादुरों की निशानी यह है कि तुम मुत्तहिद हो जाओ, तुम अपने लीडर को पैदा करो, तुम गली से लेकर पूरे महल्लों से लेकर जिलों से लेकर शहरों से लेकर गांव से लेकर एक एक जगह पर अपनी एक लीडरशिप को पैदा करो, तभी जाकर हम इस नाइंसाफी का मुकाबला कर पाएंगे. मेरे इज्जतदार माँ और बहनों, मैं आपको ये कहना चाहूंगा कि आप अपने हौसलों को बुलंद रखिए.
लातूरमध्ये सर्वात जास्त म्हणजे मुस्लिम बांधवाची लोकसंख्या आहे, मतदार जास्त आहेत, तरी परंतु फक्त मुस्लिम बांधवाचा वोटिंगसाठीच किंवा वोटिंग मशीन म्हणूनच वापर करायचा आणि यूज अँड थ्रो करायचा, त्यांच्या हक्क अधिकारासाठी किंवा त्यांच्या सुरक्षेसाठी कुठलेही पावलं उचलायचं नाही, हेच आतापर्यंतच्या सत्ताधाऱ्यांचं इथल्या आमदार खासदाराचं धोरण आहे असंच दिसून येत आहे. त्याच पद्धतीनं धर्माच्या नावाखाली या देशामध्ये अशा पद्धतीने उन्माद चालू आहे की धर्म विचारून, जात विचारून इथं मारलं जातंय. हरियाणामध्ये मुस्लिम बांधव समजून किंवा मुस्लिम युवक समजून ब्राह्मण मुलाची आर्यन मिश्रा नावाच्या हरियाणा फरीदाबाद येथे मध्ये मागल्या काही दिवसामध्ये त्याची गोळी घालून हत्या करण्यात आली, गोतस्कराकडून हत्या करण्यात आली. का हत्या करण्यात आली? तर तो मुस्लिम आहे आणि म्हणून असं समजलं, म्हणजे मुस्लिम आहे म्हणून मारायचं का आणि मुस्लिम समजून इथं चुन चुन के मारायचं का, इथं म्हणजे एस सी एस टी मराठी लोकांना जगू द्यायचं नाही का? हे धोरण इथल्या सरकारचं, इथल्या सत्ताधारीचं आहे का? मग सत्ता सरकार इथल्या लोकांना सुरक्षा प्रदान करू शकत नाही का? आज लातूरमध्ये एक कुटुंब म्हणजे उद्ध्वस्त झालेला आहे आणि का झालेला आहे तर फक्त आणि फक्त जातीच्या धर्माच्या नावावर, म्हणजे त्या व्यक्तीने स्पष्ट सांगितले, म्हणजे तुम्ही बघू शकता की
नागराज पेट्रोल पंपच्या पुढं एक गाडीमध्ये चार पाच माणसं होते, पेलेले होते. त्यांनी मला कट मारले. मग मी त्यांना म्हणलो, बा दमानी गाडी चालवा, लेकरं बाळ माझ्यासोबत आहेत म्हणल्यावर मला शिवीगाळ केले जारे जा लांड्या म्हणून. मग बुधड्याच्या अलीकड त्यांनी पाठीमागून येऊन मला धडक दिले. एम एच चौवेचाळीस नंबर होता गाडीचा आणि त्याच्यामध्ये मला फार मार लागला. पाठीमागं माझे घरचे होते, बायको, त्याला पण लागलंय. समोर दोन लहान लेकरं होते, एक पाच एक सहा वर्षाचा आणि एक तीन वर्षाचा, त्याला पण फार मार लागला.
मुसलमान धर्माचा इनकसपणे उल्लेख करून गाडी माग जाऊन मागून टक्कर दिली आणि त्याच्यामध्ये त्या पत्नीचा आणि मुलाचा अंत चालला. हे कुठपर चालणार आहे आणि कसं चालणार आहे देशामध्ये माणसानं जगायचं का नाही हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. फक्त विशेष धर्माच्याच लोकांनी जगायचं आणि विशेष धर्माच्या लोकांनी मरण्यासाठीच जन्म घ्यायचा का? आणि त्यांना काय लायसन दिलेले आहेत का की मुसलमान समजून इथे दलित समजून इथं म्हणजे विशिष्ट जातीचं समजून मारायचं, अन्याय अत्याचार करायचं, खून करायचा, बलात्कार करायचा, मारायचं, धडक द्यायच्या, घर उद्ध्वस्त करायचे, घर पेटवून द्यायचे, सगळं करायचं. हे लायसन फक्त फक्त विशिष्ट लोकांना दिलेले आहेत का? हा देखील प्रश्न इथे सर्वसामान्य नागरिकांमध्ये निर्माण झालेला आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं याबद्दल प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.